मित्रांनो नमस्कार. आज जायगाव केसरी, जायगावचा एक नंबरचा मानकरी तेजा आणि फलटण नंतर मला वाटतं मोठा कमबॅक केला एकदम.
हो, फलटण नंतर त्या दिवशी दुसऱ्या एक दोन मैदानात गाडी राहिली, पण एका मैदानामध्ये ड्रायव्हरने थोडं शेपूट चावल्यामुळे आमची आम्ही स्वतः गाडी बाद दिली होती. त्याच्यानंतर मग बैल पळावला नव्हता. आज बैल पळावला. आज बैलाने जायगावच्या मैदानात, मोठ्या मैदानात, जायगाव केसरी मैदानात एक नंबरचा मान पटकावला.
कसं नियोजन होतं वजीर आणि याचं, वजीरचं आणि बकासूर ते झालं, तिथं पण वजीरनं एक नंबर केला वाटतं. त्यानंतर परत हे नियोजन कसं झालं तुमचं?
वजीर म्हणजे आमचा घरचा बैल असल्यासारखा आहे. कधी काय रात्री फोन केला तरी वजीरची आणि आमची गाडी बऱ्याच वर्ष झालं पळती. जवळजवळ 2 वर्ष झालं वजीरची आणि आमची गाडी पळती. आज परत एकदा पुन्हा एकदा वजीरने त्या दिवशी एक नंबर केला आणि आज पुन्हा एकदा वजीरने एक नंबर केला. त्याबद्दल वजीर बैलाची आणि वजीरचे नियोजन करणारे वजीरचे मालक वगैरे सगळ्यांचं अभिनंदन.
काय सांगचाल हो, वजीरचं आणि ह्याचं काय सांगचाल तुम्ही, वजीर आणि तेजा?
काय तेजाचं सुद्धा स्पीड काय जोरातच आहे पहिल्यापासून तेजा. आणि ह्याच्या आधी सुद्धा आमची गाडी चांगली पडलेली आहे. तेजा आणि वजीरची गाडीचा कोणी अंदाज सुद्धा लावायचा ना स्पीडचा. 600-700 फूट बारकाचा पल्ला म्हणलं तर त्या गाडीचा नाद कोणी करायचा नाही. गाडीला ते स्पीड लय खतरनाक लागते. ह्याच्या सुद्धा आधी गाडी ती खूप पडलेली आहे. आणि वजीरनं आमच्या गेल्या मैदानात सुद्धा एक नंबर केला नाही. ह्या मैदानात आता आम्ही पुढच्या मैदानात नक्कीच हॅट्रिक करू.
बर, ही गाडी घटली त्यावेळेस एक नंबर झालाच पहिल्यापासून.
हा, सगळ्यात पहिला पण मैदानाला आपण एक नंबर केलता. गाडी पहिल्यांदाच पडलेली, त्या मैदानात आपण एक नंबर केलता पहिल्या मैदानात.
आज जायगावचा एक नंबर मित्रांनो, आज यात्रेचं मैदान, यात्रेच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी वजीर आणि तेजा आणि वजीरचा पायरा कसा चालता?
पहिला आमचं पहिल्यापासून मैत्रीचा संबंध आहे इथं. आणि अशीच एकदा गाडी पळाली होती दोन तीन वेळा, अशीच एकदा गाडी पळाली चिखलगोटनमध्ये. त्याच्यानंतर आम्ही दोन तीन वेळा एक नंबर केला.
चिखलगोटा नंतर मला वाटतं दोन तीन वेळा केला, पण गाडी फुटली होती पहिली नंतर मध्ये. पण ही गाडी त्यावेळेस सांगितलेलं वैभव म्हणत होता ही गाडी लय गटून पळते आणि आज इथं एक नंबर केला. काय वाटतं, काय सांगता?
भरपूर समाधान वाटलं. असंच बोलत बोलत पहिला झाला आणि इथं पळायला आलो आणि एक नंबर झाला.
काय हो सांगचाल, कसं आहे वजीर आणि तेजा?
ही गाडी ह्याच्या आधी पण दोन तीन मैदान पळाल्या, पण जेवढ्या वेळा पळाले तेवढे बऱ्यापैकी गुलालात राहिलं. एक दोन तीन एक नंबर दोन तीन वेळा केले बैलानं त्या जोडीनं.
गावातील सर्व ग्रामस्थ.
मला वाटतं वजीरचं स्पीड वाढलंय असं वाटतं.
हो, काय झालं, म्हणजे लंपी नंतर एक 6 महिने बैलाच्या पायात होता पू पू झालता बैलाच्या पायात. पू झाल्यामुळे बैलाचा पाय लसत होता. ते बैलाचा सगळा आता बैल न्यूट्रल झालाय सगळा. बैलाचा पू वगैरे सगळा निघून गेला, त्यामुळे बैल डबल ग्रिप आणि मौरा नसले बैल गाडी नाही सोडत.
आज मला वाटतं बऱ्याच रान आहे पण कठीण आहे रान असं, म्हणजे पण लय पण हे नाही पण म्हणजे रोलर वगैरे.
सकाळी मऊ होतं, 4-5 एक गट पळाल्यानंतर सगळं नाही का मऊ मऊ माती निघून गेली, नंतर कठीण झालं.
सर्व गावातील कमिटीचे
समीर भैया, समीर भैया, काय सांगचाल आजच्या एक नंबर विषयी?
आज जायगाव केसरी मैदान अतिशय उत्कृष्ट मैदान झालं. 46 फेऱ्या झाले 8-8 भव्य दिव्य असं मैदान झालं. त्या मैदानात तेज, आपला तेजा कुमार रणवीर राहुल पाटील आडूळ कल्याण तेजा ग्रुप गिरवी आणि पार्वती ज्वेलर्स वजीर या जोडीनं आज अंतरानं गट, सेमी आणि फायनल सुट्टा एक नंबर केला.
कसं काय, कशी पळाली गाडी?
गाडी तळातनच गाडी निघून येत होती. जसं जसं निम्म्यातनं गाडी पुढे येईल तसं अंतर टाकून गाडी गाडी पळत होती. बबलू चाचानं किल्ले मच्छिंद्रगडच्या एक नंबर उत्कृष्ट गाडी पळवली आणि सुट्टा एक नंबर केला फायनल असं.
दादाचा फोन आला का राहुल?
दादा आलेत, दादा आपल्या आलेत. दादांचा फोन आला गटाला, सेमीला, फायनलला तिन्ही वेळेला फोन आला दादांचा की गटाला गाडी पळवली त्याच वेळेस दादांचा मला फोन आला की गाडी आपली एक नंबर करणार.
आणि उद्याचं नियोजन मथुरचं कोणावर आहे का?
उद्या लखन आणि मथुर पळणार आहे.
मित्रांनो, लखन आणि मथुर. कसं झालं पाहिलं उद्याचं काय?
दादांनी स्वतः फोन केला लखनच्या मालकांना. एका शब्दावर ते पण होय म्हणले, पळूया गाडी. त्यांची पण इच्छा होती मथुरमध्ये पळायची.
धन्यवाद. आज वजीर आणि तेज आहे एक नंबरचे मानकरी झाले. धन्यवाद.